श्रीपाद राजम शरण प्रपदे अध्याय चौतीस शरभेश्वराचा वृत्तांत आम्ही दोघांनी सतत थोडे दिवस प्रवास केला आणि एका गावात पोहोचलो प्रवासात आम्ही श्रीपाद श्री वल्लभांचं करत करत त्यांच्या अलौकिक स्मरण होतो मार्गात आमचं आदरातिथ्य सुद्धा होत असे कधी बैलगाडी मिळाली कधी घोडा तर काही वेळा पायी चालावं लागलं असा आमचा प्रवास झाला आमच्या प्रवासातील मार्गामध्ये श्रीपाद प्रभूंच्या भक्त मंडळींकडून आदरातिथ्य स्वीकारणं चालूच होतं सर्व परोक्ष श्रीपाद प्रभूंची होती त्या गावात पोहचताच एका ब्राह्मणाच्या घरातील सर्व सामान बाहेर फेकत असलेलं दिसलं त्याची बायको आणि मुलं घरातच होती या ब्राह्मणानं एका रणदात्याकडून म्हणजे सावकाराकडून थोडे पैसे घेतले होते ते पैसे तो परत करू शकला नाही एके दिवशी त्या सावकारानं त्या ब्राह्मणास स्मारकातच अडवलं आणि त्याच्या भोवती कोळशाने एक रेंगण करून त्याच्या रेघेच्या बाहेर येऊ नकोस असं बजावलं किती दिवसात माझे पैसे परत करशील ते तुझ्या यज्ञोपविताची शपथ घेऊन सांग असं तो सावकार रागानं म्हणाला मी आपले पैसे दोन आठवड्यात परत करीन असं ब्राह्मणाने आश्वासन दिलं परंतु पंधरा दिवसात तो धनाची व्यवस्था करू शकला नाही त्यामुळे त्याचा शब्द पाळला गेला नाही मुदत संपल्यावर धन न दिल्यामुळे तो सावकार ब्राह्मणाचं घर सा रस्त्यावर आणत होता ब्राह्मण त्याची मुलं पत्नी सगळेच उदास होऊन बघत होते गावातील सगळे लोक तमाशासारखे बघत उभे होते त्याच्यापैकी कोणीही साहस करून त्या ब्राह्मणाला अजून थोड्या दिवसांची द्या असं म्हणाल नाही श्रीपादांची भक्तीपरीक्षा आणि तारण श्री त्या ता ब्राह्मणाची अवस्था पाहून परंतु काही सहाय्य करावं तर हातात धन नाही मी तर निर्धनच होतो परंतु धैर्य करून म्हणालो बाबा या दुबळ्या ब्राह्मणावर दया करून अजून दोन महिन्याचा अवधी द्यावा या अवधीत श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपा कटाक्षानं त्याचे कष्ट दूर होतील थोडा शांतचेत्याना विचार करा त्याचे कर्ज फेडण्याची जिम्मेदारी माझी आहे असं समजा म्हणण्यास मी म्हणालो खरा पण मनात अत्यंत भीती होती त्यावर तू सावकार म्हणाला तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून आणखी अवधी देतो माझं दोघांनी इथून कुठे जाऊ नये समजा माझं धन ठरलेल्या अवधी त्यानं परत नाही केलं तर याच घर स्वाधीन करून घेईनच आणि मध्यस्थी केल्यामुळे तुम्हा दोघांना सुद्धा न्यायालयात देईल तेव्हा न्यायाधीश जी शिक्षा देईल त्यास तुम्ही दोघंही तितकेच पात्र ठराल दिलेल्या अवधीमध्ये मला किंवा धर्मगुप्ताला त्या ब्राह्मणाची रक्कम फेडणं असंभवच वाटत होतं मागचा पुढचा विचार न करता आपल्याला जमतं किंवा नाही याचा विचार न करता अविवेकानं मी शब्द दिला असं अविचारानं वागल्यामुळं माझा मला स्थितकार आला यात श्रीपातांना दोष देणं बरोबर नव्हतं माझ्याबरोबर बेचारा धर्मगुप्ताला मी संकटात टाकलं हे आणखीन एक पापच घडलं जिभेला नियंत्रण नसल्यानं किती अनर्थ झाला याचं हे ज्वलंत उदाहरण होत परंतु प्रभूंची लिला अपार आहे तिला अंतच नाही अशा परिस्थितीत प्रभू भक्ती दृढ होते किंवा मानव भक्ती रहित होतो धर्मगुप्त मात्र निश्चिंत होते ते म्हणाले शंकर भट्टा घडलेल्या घटनेचा विचार करू नये झालेल्या होत असलेल्या आणि पुढे होणाऱ्या घटना म्हणजे भूत वर्तमान आणि भविष्य हे सारस प्रभूंची लिला आहे आपलं ब्रह्मलेखित जे आहे तेच होणार ते तर चुकणारच नाही ब्राह्मण पूर्ण निर्धन आणि दरिद्री झाला होता तो आणि त्याच्या कुटुंबातील सगळे जण उपाशी राहू लागले होते आम्ही त्यांच्याकडे पाहूनच होतो म्हणून आम्ही सुद्धा उपाशीच राहावी अशी दयनीय परिस्थिती होती श्रीपादांच्या त्यांचे आम्ही आभार मानत होतो भूक तहान थकवा आला असताना तसंच देणेकरी आले असताना श्रीपाद श्री वल्लभांचं नामच एकमेव तरणोपाय आहे असा दृढ विश्वास वाटत होता आम्ही स्नान संध्या करून श्रीपादांचं नामस्मरण स्मरण करण्याचं योजलं त्या ब्राह्मणाच्या घरी देवाजवळ दिवा लावण्यास सुद्धा तेलवात नव्हती आम्ही श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये असा जीव मोठ्या सुरात म्हणत होतो घरातील सारी मंडळी सुद्धा आमच्याबरोबर हा मंत्र उच्चारत होते शेजार पाजारचे आम्हाला वृद्ध लोक जमा झाले आणि भक्तीभावाने नामस्मरण करू लागले ब्राह्मणाच्या घरी एक शेतकरी आलाय ब्राह्मणाचा कर्ज फेडण्याची जबाबदारी त्यानं घेतली आहे तेवढ्या काळात सर्वत्र बातमी पसरली की मी कुठल्या तरी महापुरुषांचा शिष्य आहे आणि माझ्या दैवी शक्तीनंच ब्राह्मणाचं देणं देण्यासाठी सिद्ध चालू आहे असा त्यांचा सा समज झाला मी फार मोठा ज्योतिषी आहे असा साऱ्या गावात त्यांनी प्रचार केला त्या गावात शेतकऱ्यांच्या पैसा लावण्याचा नाद होता त्या ब्राह्मणाचं ऋण हा फेडेल का नाही या प्रश्नावर शेतकरी पैजा लावीत होते मी जर ब्राह्णाचं कर्ज न फेडलं तर आम्हाला न्यायालयात जावं लागणार होतं माझ्याबरोबर धर्मगुप्तपट संकटात सापडले माझ्या कोरड्या वागदानावर लोक पैज लावत होते हा एका प्रकारचा जुगारच असल्यासारखा होता याचं कारण म्हणजे माझा शब्दच होता काय करावं ते काहीच कळत नव्हतं अशा परिस्थितीत आम्ही श्रीपादांच्या नामस्मरणाचाच आधार घेतला माझी ती पण योग्यता नाही असं मला वाटलं मी एक मोठा ज्योतिषी आहे दैवी शक्ती संपन्न आहे असा प्रचार होतच होता परंतु मी मात्र दिव्य क्षण क्षण लीला विहार अशा श्रीपादांचे चरण कमलच मला या संकटातून तारतील या विश्वासानं बसलो होतो सत्यम विधातून निजभृत्य भाषितम या नारद मुनी श्री महाविष्णू सांगितलेल्या वाक्याचं स्मरण झालं नारायणाचे भक्त ज्या शब्दांचा प्रयोग करतात त्या शब्दांना खरं करण्याची जबाबदारी नारायणांचीच असते त्या ग्रामात शरभेश्वर शास्त्री नावाचा एक पंडित आणि फार मोठा मंत्र शास्त्र राहत होता त्याच्यावर एका प्रेतात्म्याचा अनुग्रह होता त्याच्या आधारानं तो भूत भविष्य वर्तमान अगदी अचूकपणे सांगत असे पैज लावलेले शेतकरी श्रभेश्वराकडे आपल्या पैसेच काय होईल त्याचा उलगडा करण्यास गेले ब्राह्मण धन परत करू शकणार नाही असं त्या प्रेतात्म्याने सांगितलं यानंतर पैजाने आणखीन जोर पकडला आणि शंभर शंभर वरहांची पैज लागली श्रभेश्वर शास्त्री मोठा की शंकर भट्ट मोठा याचा निर्णय करण्यासाठी पैज लावणारे फार उत्साहित होते शेवटी आम्हाला जुन्या वाड्यात येऊन न्यायालयात नेण्यास सिद्ध केलं गेले त्या ब्राह्मणाला आशिला लावून निराश केलं धर्मगुप्ताना सुद्धा माझ्या बरोबर वर संकटात ढकललं श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लिलेचा गोढार्थ काय असेल मला काहीच समजेन असं झालं माझं थोडंफार शिक्षण झालं होतं परंतु कोणत्याही प्रकारची अध्यात्मिक शक्ती नव्हती ज्योतिष विद्या तर येतच नव्हती जप तप योगाभ्यास कठीण असे नियमनिष्ठा यांचं ज्ञान तर अजिबातच नव्हतं श्रीपादांच्या चरित्र लेखनाचा एका कुतूहलाने मी संकल्प केला परंतु त्याला पाहिजे असलेली योग्यता माझ्याजवळ नव्हती माझं यातून रक्षण करून माझा उद्धार करावा अंतिम सर्व काही आपल्या इच्छेवर अवलंबून आहे अशी आर्थ प्रार्थना मी श्रीपाद प्रभूंच्या चरणांजवळ केली माझ्या कधीही नसलेलं तारतील असा दृढ विश्वास माझ्या मनात उत्पन्न झाला श्रभेश्वर शास्त्री नाईक बहिण होती ती त्याच गावात राहत होती तिला एके दिवशी पहाटेच्या वेळी एक स्वप्न पडलं त्या स्वप्नात तिला भयंकर ताप आल्यानं तिचा पती मरण पावला आणि तिला वैधव्य प्राप्त झाला असं दिसलं तिनं आपल्या भावाला म्हणजे शरभेश्वर शास्त्रीला स्वप्नाचं फळ विचारलं आपल्या उपस्थित प्रेतात्म्याला त्या स्वप्नाबद्दल विचारलं त्या प्रेतात्म्याला सांगितलं हिचा पती देशांतरी गेलेला असताना मध्येच मार्गावर चोरांनी त्याला घेरलं आणि त्याचं सगळं द्रव्य लोबाडून त्याला मारून टाकलं ते ऐकून ती मोठ्यानं पतीच्या निधनाचा विलाप करू लागली आपल्या दैवाला दोष देऊ लागले एवढ्यात काही लोक तिच्या घरी आले तिला धीर देऊन सांगू लागले आपल्या आज गावात शंकरभट्ट या नावाचे महापंडित आले आहेत त्यांना घटना घटिताचं ज्ञान आहे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू त्यांचे आराध्य दैवत आहेत त्यांच्याकडून सत्य काय आहे ते जाणून घे असा सल्ला त्यांनी तिला दिला तिनं आपल्या स्वतःच्या भावापेक्षा कोणी मोठं पंडित असल्याचं ऐकलं नव्हतं शंकरभट्टाकडून आशीर्वाद घ्यावा अशी इच्छा तिच्या मनात उत्पन्न झाली तिला आमच्या घरी येऊन भाऊ माझ्या मांगल्याचं रक्षण करा अशी मोठ्या दिनवाणीनं प्रार्थना केली की ऐकून माझ्या हृदयाचं पाणी पाणी झालं श्रीपादांकडून पंचदेव पहाडा विवाह समारंभात शेतकऱ्यानं प्राप्त केलेल्या मंत्राक्षता माझ्याजवळ थोड्या आहेत असं मला आठवलं माझ्यात एका दिव्य स्फूर्तीचा आविर्भाव झाला या मंत्राक्षता साक्षात श्रीपाद श्री वल्लभांकडून मिळालेल्या असल्यानं हिच्या मांगल्याची रक्षा शंभर टक्के होईल असा दृढ विश्वास मला प्राप्त झाला मी त्या बाईला बोलावून म्हटलं बाई ह्या मंत्राक्षता तू घे आणि तुमच्या पूजेच्या ठिकाणी नेऊन सुरक्षित ठेव तुझा पती थोड्याच दिवसात तुला भेटेल हेच सत्य आहे त्रिवार सत्य आहे हे, हे वर्तमान काही शेतकऱ्यांनी शरभेश्वर शास्त्रीना सांगितलं ते कोणत्याला आपल्या बहिणीचा फार राग आला माझा पती सुखरूप घरी परत आल्यास मी त्या गरीब ब्राह्मणांचं देणं तर देईनच शिवाय शंकर भट्टाला गुरु करून श्रीपाद श्रीवल्लभांचं नामस्मरण आराधना करेन असा तिने संकल्प केला तीन दिवस गेले या तीन दिवसात शेतकऱ्यांनी आम्हाला शिधावर आणून दिला या शेतकऱ्यांनीच माझ्यावर पैज लावली होती मी विजयी झालो तर त्यांचा पण विजय होऊन पैजेचे पैसे सुद्धा त्यांना मिळणार होते तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी शरदेश्वर शास्त्रीच्या बहिणीचा नवरा देशाटन करून सुखरूप घरी आला त्या ब्राह्मण स्त्रीच्या आनंदाला सीमाच नव्हती त्या मंत्राक्षतांच्या मनानंच आज माझं सौभाग्य टिकलं अशी तिची खात्री झाली तिच्या पतीला सोराने मार्गात मारण्याचा प्रयत्न केलाच होता परंतु एका मल्लान मध्ये पडून त्या चोराला मारून त्या ब्राह्मणाचं आहा श्रीपादांचा अमोघ आहे शरभेश्वर शास्त्रीचा अहंकार नष्ट झाला माझं शरभेश्वर शास्त्रीनं सारलं आणि आम्ही दोघांनी त्यांच्या घरचं आदरातीथ्य स्वीकारावं अशी विनंती केली त्याला आम्ही होकार दिला शरभेश्वर शास्त्री म्हणाले बाबा धूमावती देवी ही दश एक आहे तिचा मी उपासक आहे ती फार उग्र देवता आहे परंतु ती प्रसन्न झाली तर रोग शोक या सर्व गोष्टींचा नाश करते तिचा कोप झाला तर सर्व सुखांचा आणि सर्व कामनांचा ती नाश करते या देवीला शरण सर्व विपत्तींचा नाश होऊन सर्व संपदांचा लाभ होतो तिला राग आला तर उपास भांडणं दारिद्र्य वगैरे येतात माझ्यावर त्या मातेचा अनुग्रह आहे करणी केल्यानं त्रस्तजनांचा उद्धार करण्यास ह्या मातेची उपासना अनिवार्य असते कल्याणास्त मी थोडे दिवस विनामूल्य सेवा केली परंतु थोड्या दिवसानं माझ्या धनाशा निर्माण होऊन मी अधिक धन घेऊ लागलो हे मातेला आवडलं नाही याच काळात माझा एका बलशाली संबंध स्थापित झाला त्याच्या भूत भविष्य वर्तमान काळाचं कथन करण्याची शक्ती मला लाभली प्रेतात्मेची उपासना करूच नाही उपासना केली तर त्याच्या शक्तीमुळे मिळालेलं धन प्रजासवीसाठी गरीबांना निर्धनांना दान द्यावं तसं केल्यास प्रेतात्मा नेहमी आपल्या स्वाधीन राहतो असं न केल्यास तो प्रेतात्मा चुकीचं भविष्य सांगतो आणि त्याच्या साधकांचा अपमान होण्याची परिस्थिती निर्माण करून त्याला निर्धन करतो एवढंच नव्हे तर जीवा सुद्धा धोका असतो स्वार्थानं वागल्यास आपल्यातील पुण्य राशींचा क्षय होतो मग तो प्रेतात्मा आपल्यासाठी कष्टांचे डोंगर रचतो त्यातून बाहेर पडणं सोपं नसत मी अविवेकानं धनार्जन केलं आणि नेहमी स्वार्थच पाहत होतो त्यामुळेच त्या प्रेतात्म्यानं चुकीचं भविष्य कथून मला संकटात टाकलं आणि माझा अपमान पण झाला आजपासून तुम्हीच माझे गुरु आहात कृपा करून आपण मला आपला शिष्य म्हणून स्वीकाराव ही नम्र विनंती त्यावर मी म्हणालो बाबा या से या गुरुत्व श्रीपाद आहे दुसरे गुरु कोणीही नाही मी अहंकारानं ना जर गुरुत्व पत्करलं तर तुझ्या अपमानापेक्षा आणखीन दुसरं काही मला भोगावं लागेल आणि गुरुगड्डीहून येते वेळी दशमहाविद्यांचं संक्षिप्त वर्णन श्रीपादांनी केलं बाकी उरलेलं ते योग्य वेळी सांगणार आहे दशमहा विद्येमधील काली बद्दल धुमावती बद्दल त्यांनी आम्हाला सांगितलंच आहे बाबा तू मला गुरु करू नकोस श्रीपादांना भक्तांना संकटात टाकणं आणि त्यातून सोडवणं म्हणजे एका चमत्कारासारखंच वाटतं सदा सर्वदा श्रीपादांचं नामस्मरण करणं हेच इह पर लोक साधन आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती ऋण मोचनांसाठी